नमस्कार, आपण बघत आहात Star Bharat News नाईन्टीनचा डिजिटल प्लॅटफॉर्म, तुमची आवाज देशाची आवाज. मी योगिता आपल्यासोबत. आपलं परत एकदा स्वागत आहे. तर चला बघूया आजची विशेष बातमी. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे यांच्या नेतृत्वाखाली पत्रकारांच्या मागण्या पूर्ण होण्याकरिता नागपूरमधील प्रेस क्लबमध्ये पत्रकार परिषद.
नागपूर शहरातील सर्व सहकारी पत्रकार बांधवांचे मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. मी आपल्यापैकीच एक आहे, त्यामुळं आपल्यालाही आज वेगळा अनुभव येत असेल की एक पत्रकार समोर येऊन आपल्याशी संवाद साधतो आहे. मी गेली वीस बावीस वर्ष लोकसत्तामध्ये काम करतो आणि मागच्या चार वर्षापासून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून राज्य पातळीवर काम करतो. आपल्या सर्वांना माहित आहे की आपण सगळ्यांचे प्रश्न मांडतो, पण आपलेही काही प्रश्न काळाच्या ओघात निर्माण झाले, मात्र या प्रश्नांना मांडण्यासाठी आपल्याकडे आपल्यासाठी फारसा स्पेस जागा नाही, हे वास्तव आहे. आणि म्हणून मागच्या अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून पत्रकारांचे जे मूलभूत काही प्रश्न आहेत, जे ग्रामीण भागामध्ये काम करतात, शहरी भागामध्ये काम करतात, इलेक्ट्रॉनिक मीडियात काम करतात किंवा प्रिंट मीडियामध्ये काम करतात किंवा आता सोशल मीडियामध्ये सुद्धा काम करतात, या सगळ्यांच्या प्रश्नांचा उहापोह झाला पाहिजे. या प्रश्नांच्या बाबतीमध्ये समाजामध्ये सुद्धा जागृती झाली पाहिजे. यासाठी म्हणून राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये एक चर्चा झाली आणि त्या चर्चेतनं आपण एक संवाद यात्रा केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका समोर आली. म्हणून आम्ही दीक्षाभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या दीक्षाभूमीतून या यात्रेची सुरुवात उद्या अठ्ठावीस जुलैला सकाळी अकरा वाजता आपण करतो आहोत. आणि मग ही यात्रा जवळजवळ चोवीस जिल्ह्याच्या ठिकाणी आणि जवळपास दीडशे तालुक्याच्या ठिकाणाहून ही यात्रा वीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये मंत्रालयावर जाईल आणि त्या ठिकाणी यात्रेचा समारोप होईल. या यात्रेचा मुख्य उद्देश हा पत्रकारांचे संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे, आपल्या सर्वांना माहित आहे. आपण याच क्षेत्रामध्ये आपण सगळे काम करतो. संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे आणि ती वैयक्तिक आणि सार्वजनिक पातळीवर परिवर्तन, विचाराचं परिवर्तन करणारी ही प्रक्रिया आहे. आणि त्यामुळं या संवाद यात्रेच्या माध्यमातून पत्रकारांचे प्रश्न सरकारला सांगणे आणि पत्रकारांना ऐकून घेण्याची संधी या यात्रेच्या निमित्तानं उपलब्ध झालेली आहे. आणि आमची सर्वांची अपेक्षा अशी आहे की सरकार या बाबतीत सकारात्मकपणे भूमिका घेईल आणि पत्रकारांचे प्रश्न, पत्रकारांच्या मागण्या या सरकार सोडवण्यासाठी पुढाकार घेईल अशी मला आशा आहे, अपेक्षा आहे. लोकशाहीमध्ये वृत्तपत्र आणि या क्षेत्रात काम करणारे पत्रकार हे आपण चौथा स्तंभ असं मानतो. मात्र या स्तंभाचे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत या प्रश्नांकडे मात्र ज्या पद्धतीने बघणं आवश्यक आहे त्या पद्धतीने बघितलं जात नाही आणि म्हणून आपल्याला ही संवाद यात्रा काढावी लागते आहे. पत्रकारांचे प्रश्न काय आहेत? कोरोनानंतर जी परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी ती अनुभवली. कोरोनामध्ये सरकारने फ्रंटलाईन वर्कर म्हणून पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि आरोग्य प्रशासन यांना जाहीर केलं आणि त्यांच्यातलं दुर्दैवाने काही जर निधन झालं तर त्यांना पन्नास लक्ष रुपयाचं विमा कवच दिलं गेलं. त्याच वेळी आम्ही मागणी अशी केली होती राज्य पत्रकार संघाने सगळ्यांनी मागणी केली होती की पत्रकार सुद्धा फ्रंटलाईन ला काम करतात, नव्हे तर प्रशासनापेक्षा शासनापेक्षा सुद्धा पुढे जाऊन प्रशासनाला ज्या ठिकाणी आवश्यकता मदतीची आहे त्या ठिकाणी दाखवण्याचं काम पत्रकार आपला जीव धोक्यात घालून करतात. तर या पत्रकारांना सुद्धा जर असं दुर्दैवाने काही झालं तर त्यांना सुद्धा फ्रंटलाईन वर्कर म्हणून आपण जसं प्रशासनाच्या तीन विभागाला गृहीत धरलेलं आहे तसं पत्रकारांना सुद्धा गृहीत धरून त्यांच्या सुद्धा कुटुंबियांना पन्नास लक्ष रुपयाचं विमा कवच द्यावं अशा प्रकारची मागणी झाली. तत्कालीन आरोग्य मंत्र्यांनी घोषणा सुद्धा केली. मग एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि ते पत्रकार आहे असं लक्षात आलं तर पत्रकार गृहीत कसं धरायचं यावर सुद्धा चर्चा झाली. त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्या जिल्ह्याचे जिल्हा माहिती अधिकारी यांनी सर्टिफाय केल्यानंतर त्याला गृहीत धरावं असाही विषय समोर आला. त्या तशा प्रकारचे एक पत्रही निघालं. मात्र दुर्दैवानं त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये दीडशे पेक्षा अधिक पत्रकारांचा मृत्यू झाला, मात्र एकाही पत्रकाराला सरकारकडनं त्या काळामध्ये मदत मिळाली नाही, हे वास्तव आहे. आणि म्हणून पत्रकारांकडे बघण्याचा दृष्टिकोन व्यवस्थेचा बदलणं अपेक्षित आहे, तरच ही व्यवस्था सक्षमपणे टिकून राहील. कोरोनानंतर आपल्याला माहित आहे की प्रिंट मीडियाची काय अवस्था निर्माण झालेली आहे, खप कमी झालेला आहे. त्या काळामध्ये एक बातमी आली, काही चॅनलनी बातमी दाखवली की वर्तमानपत्रातनं सुद्धा कोरोना पसरतो, लोकांनी वर्तमानपत्र घेणं बंद करून टाकलं आणि सगळे डिजिटलवर आले. परिणाम असा झाला की कोरोना गेल्यानंतर सुद्धा लोक डिजिटलवरच आहेत आणि आता सगळेच डिजिटल माध्यमामध्ये आल्यामुळं वर्तमानपत्रामध्ये काम करणाऱ्यांना आपल्याला माहित आहे की अनेक मोठ्या वर्तमानपत्रांनी आपल्या आवृत्त्या बंद केल्या, अनेकांना एका क्षणात सांगितले की आता उद्यापासून तुम्ही घरी जा. ज्यांना जे आहेत.
बघत रहा Star Bharat News नाईन्टीनचा डिजिटल प्लॅटफॉर्म, तुमची आवाज, देशाची आवाज. अशा आणखी नवीन बातम्यांकरिता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.